वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक पुस्तकांचे हॉटेल दहावा मैल आवाज लेखणीचा राज्यस्तरीय काव्यसंमेलन व जनहित गौरव आणि सत्यशोधक पत्रकार पुरस्कार सन्मान सोहळा. नाशिक येथील दहावा महिल येथे पुस्तकाचा हॉटेल आवाज लेखणीचा राज्यस्तरीय काव्य संमेलन व जनहित गौरव आणि सत्यशोधक पत्रकार पुरस्कार सन्मान सोहळ्यात पत्रकारांना पुरस्कार देण्यात आले. उपस्थित मान्यवर काव्य संमेलन अध्यक्ष नंदू सानप सर, नाशिक कार्यक्रम अध्यक्ष अशोकराव नागरे, विशेष उपस्थिती अभिनेते केतकी गावडे, प्रमुख अतिथी सुमनताई मोठे, सुरेखा अशोकराव नागरे, डॉक्टर अश्विनीताई बोरस्ते, सचिन अहिरे आदी मान्यवरांच्या हस्ते पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर श्याम जाधव, वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूजचे उपसंपादक रमेश गिरी, एच गोसावी, वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूजचे उपसंचालक वामन शिंदे, प्रतिनिधी संदीप गांगुर्डे, मुक्ताराम बागुल, चंद्रकांत भालेराव, विश्वास कांबळे, सुरेश सुराशे, मुकुंद आवड इत्यादी पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. नामपूर येथे ही प्रेस क्लब यांच्यातर्फे वामन शिंदे यांचा शॉल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थित ज्येष्ठ पत्रकार व सामाजिक कार्य करणारे पत्रकारांचे आवडते नेरकर सर, शरद खैरनार, विनोद पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिली. उपस्थित पत्रकार प्रशांत बैरागी, पत्रकार सतीश कापडणीस, पत्रकार भूषण काकडे, चेतन दाणी, प्रभाकर पाटील, गुलाब कापडणीस आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news, वामन शिंदे प्रतिनिधी, नामपूर सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.